नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बारामती विधानसभेच्या जागेचा निकाल लागलेला आहे. अजितदादा पवार 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आलेले आहेत आणि लोणी भापकरकर याबद्दल काय सांगतायत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल काका, हा निकाल जो लागलाय काय वाटतंय तुम्हाला याबद्दल, काय सांगाल थोडक्यात?
हा निकाल बारामती तालुक्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निकाल लागलेला आहे. खरं पाहता ही निवडणूक जर पाहिली तर दादांच्यासाठी ही अगदी सर्व समाज घटकातल्या मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतली, पण टोटल तळागाळातल्या प्रत्येक माणसाने शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येकाने अजितदादांचंच अगदी जातीने काम केलं. कारण खरी तर दादांची एवढी मोठी गरज होती आणि अनपेक्षित दादांची आज बारामतीतच नव्हे तर पूर्ण राज्यात ताकद वाढली. कारण दादांचं एक्झिट पोलला दाखवलं होतं की साधारण 20-22 जागा लागतील, पण दादांच्या जवळजवळ 40 जागेवर आकडा गेला आणि दादांच्यामुळं महायुतीला एवढा मोठा फायदा झाला की आज भारतीय जनता पार्टीसारखी सीटं अगदी 122च्या दरम्यान बीजेपीचे सीट्स लागले, एकनाथ शिंदे साहेबांचे लागले. हे तर खरं म्हणजे दादांची एक साथ जोराची मिळाली त्यांना, त्याच्यामुळं दादांच्यामुळं सुद्धा युतीला महायुतीला मोठा फायदा झाला. आणि आज आम्ही लोणी भापकरकर एक आवर्जून सांगू की आज आमचा नेता बारामती विधानसभा मतदारसंघात दादा विजयी झाली. एक दादांच्यामुळं दादांना तर ऊर्जा मिळालीच, पण दादांच्यामुळं आम्हाला ऊर्जा मिळाली. याचं कारण एक की दादा परत मंत्रिमंडळात असणार आहेत आणि आमच्या जिरायत भागाचा दादांनी बागायत शब्द करायचा हा शब्द पूर्ण करणार आहेत, ह्याच्या तर अगदी शंकाच नाहीये. आणि राहता राहिला विषय ज्या निरा कराजोड प्रकल्प, ह्याच्यामध्ये दादांनी दिलेला शब्द दादा पूर्ण करणार आणि आपला जिरायत भाग पूर्ण ओलिताखाली येण्यास एवढी मोठी मदत होणार आहे. आणि राहता राहिला जलजीवन मिशन अंतर्गत बऱ्याच जणांनी वावड्या उठवल्या की कामं होत्यात, हे काय स्वतः करत नाही, वरनं ऑटोमॅटिक काम येतात, पण तसं होत नाही. कुठलंही काम करत असताना आज गाव पातळीवर काम करत असताना नेत्याकडे एखादं पत्र गाव पातळीवर गेलं की नेता त्याच्यावर अंमलबजावणी करून त्या कामावरती निधी टाकायचं काम आपले वरिष्ठ नेते करतात. की असं नाही की बाबा एखादा निधी कुठला यायचा किंवा ऑटोमॅटिक आला किंवा ते काम झालं, असं होत नाही. त्याचा पाठपुरावा, त्याचा फॉलोअप करणं गरजेचं असतं आणि ती धमक फक्त माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यातच आहे. कारण दादांचं परत एकदा जनतेने दाखवून दिलं की दादासारखा नेता आपल्या महाराष्ट्राला परत मिळणे नाही. पण आज पूर्ण बारामतीकरांनी दादांची बाजू उजवी करून दाखवली आणि भविष्य काळात इथून पुढच्या काळात ज्या कुठल्या निवडणुका लागतील त्या निवडणुकीला सुद्धा आम्ही लोणी भापकरकर पूर्णपणे अजितदादांच्या पाठीशी उभा राहू एवढा अगदी खंबीरपणे विश्वास देतो. एकच मुद्दा राहिला आता सांगायचा की आपल्या लोणी भापकर गावामध्ये दादांना मताधिक्य जे झालं तर ते एक सांगायचं राहिलं की आपल्याला माननीय अजितदादा पवार साहेबांना 1507 मतदान झालं, 2200 पैकी काय झालं ते. आणि त्याच्यामध्ये आपल्या लोणी भापकरकरांनी तिन्ही बूथमध्ये तिन्ही बूथचं मिळून 828 मतांचं माननीय अजितदादा पवार साहेबांना लीड भेटलं. त्याबद्दल मी प्रथमतः लोणी भापकरकरांचे मतदारांचे अगदी म्हणजे नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो. कारण म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य मतदाराला सुद्धा कळून चुकलं की दादा म्हणजे नेमकं काय आहे. दादांचे जर हात बळकट करायचे असतील तर आपल्याला आपल्या गावातनं पहिली दादांना ताकद देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपल्या गावाकडं दादांचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला राहावा, ते गावांनी आज राखलं. त्याबद्दल परत एकदा मी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं अख्ख्या लोणी भापकर गावकऱ्यांचं भैरवनाथाला साक्षी धरून सगळ्यांचं परत एकदा पुनश्च आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या काळात दादांच्याकडून अशीच पक्षाची चांगल्या पद्धतीची वाढ होत जावो आणि दादांना मान्य केलं की दादांची आज सीट ज्या पद्धतीने आले म्हणजे दादांनी जो घेतलेला निर्णय हा योग्यच होता असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि मलिदा गँगचा विषय आता तरुणांनी सांगितलं, असं काही नाही, दादा बी त्या दिवशी बोलले मलिदा गँग कोण नसतं, कारण कामं जे करणारे असते ते कॉन्ट्रॅक्टर असतात, ते कामच करणार. त्याच्याबद्दल मलिदा वगैरे बाहेरच्या तालुक्यातला आला म्हणजे त्यांनी काय मलिदा खाल्ला आणि गावातल्यानी एखाद्याने केलं म्हणजे मलिदा खाल्ला, अशातला काय भाग होत नसतो. हे एक काहीतरी त्यांनी त्यावेळेस एक व्याख्या जुळवली होती की त्याला काही अर्थ नाहीये, पण दादांचा विजय हा ऐतिहासिक विजय आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा लोणी भापकरकर दादांच्या बरोबर अगदी एक मताने 100% दादांच्या मागे राहणार, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
काय वाटतंय तुम्हाला, अपेक्षित होतं का एवढं मतदान होईल?
हो, आजचा हा निकाल हा अजितदादांच्या केलेल्या विकास कामांमुळं हा निकाल लागलेला आहे आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील जिरायती पट्ट्यातील आहोत आणि आम्हाला दादांनी दिलेल्या म्हणजे बारामती तालुक्यालाच दादांनी भरपूर असा निधी दिला आणि त्या दिलेल्या निधींमुळं आम्हाला आमच्या हाताला, आमच्यासारख्या तरुणांच्या हाताला काम मिळाले. त्यामुळं लोकसभेपासून जी चर्चा चालू होती की मलिदा गँग आणि दादांच्या मागं फक्त कॉन्ट्रॅक्टर वर्ग आणि मलिदा गँग हा फक्त शब्द होता, परंतु आम्हाला ती मलिदा गँग म्हणून घ्यायला काही लाज वाटत नाही, कारण आमची कामं ही दर्जेदार आहेत. त्यामुळे आम्ही दर्जेदार कामं करणारी मलिदा गँग म्हणून घ्यायला आम्हाला लाज वाटत नाही, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि एवढीच इच्छा आहे की दादा लवकरच मुख्यमंत्री व्हावेत.
काय कारण असायचं, काय वाटतं तुम्हाला?
जे दादांनी योजना चालू केली लाडकी बहीण योजना, त्यासाठी महिलांनी भरघोस मतदान केलं. महिलांनी मतदान टक्का वाढवला. महिलांनी ही सगळी निवडणूक हाती घेतल्यामुळं महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 200+ जागा महायुतीच्या आल्या.
काय सांगाल, आजचा निकाल लागलाय, अजितदादांना भरघोस मतदान पडले, त्या भागातून कशा पद्धतीने निवडणूक झाली असं वाटतं?
सर्वप्रथम महायुती सरकारला जे स्पष्ट बहुमत आपल्याला मिळालं आहे त्याच्याबद्दल मी सर्व आमदारांचे अभिनंदन करतो. आणि अजितदादांनी जे ला शब्द दिलेला आहे की जिरायत भागाचा बागायती भाग करणार, तो शब्द फक्त दादांनी पूर्ण केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींचा जो काही पाठिंबा राहिला आपल्या सरकारच्या पाठीमागं, त्याच्यामुळं एकदम स्पष्ट बहुमत आपल्याला आलेलं दिसतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन महायुती सरकार पुढे गेले, ते हिंदुत्ववादी विचाराचं सरकार या महाराष्ट्रात आपल्या स्थापन झालेलं आहे. ते आपल्या हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि इथून पुढेही त्यांनी असंच काम करत राहावं आणि विकास आपल्या महाराष्ट्राला एका वेगळ्या लेवलवरती घेऊन जावा, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
चा जो विजय मिळाला आहे.
आजची निवडणूक म्हणजे ना भूतो न भविष्यतम. आज विकासाचा पायंडा बैल करा नदी बघा किंवा बारामतीतला विकास बघा की आणि आसपासच्या गावचा विकास बघितला तर दादाशिवाय हा बारामती तालुक्याला कुठलाही नेता अपेक्षित येणं दुसरा कुठलाही नाही आणि दादाशिवाय हा बारामतीला पर्याय नाही. दादा म्हणजे बारामती, बारामती म्हणजे दादा. दादाला सर्व पवार कुटुंबियांनी कोणी साथ न देता दादा दादा एकटे लढले आणि एवढं वाईट वाटतं की त्यांच्यातली कोणी त्यांच्यासोबत आले, सर्व बारामती मतदारसंघातील सर्व लोक आली, हे एक अपेक्षित आहे. आणि असेच पुढं लोणी भापकरच्या वतीने किंवा आमच्या सरपंचाच्या वतीने की जे एक कामकाज जे झालं लोणी भापकरमधून जे एक लीड मिळालं दादांना, ते असंच कुठल्याही निवडणूक आता सरपंचांनी सांगितलं त्याचप्रमाणे की कुठलीही निवडणूक आली तरी आम्ही त्याला एक पाठिंबा देऊ. आणि दादांचा विचार म्हणजे शाहू फुले आंबेडकर यांची बहुजन हिताय, बहुजन सुखाय, बहुजन जगला पाहिजे किंवा इतर सोयीसुविधा बहुजनापर्यंत पोहोचल्या पाहिजे, या बहुजनाचा विचार घेऊन दादांनी जे शाहू फुले आणि आंबेडकरांचा जो वारसा जे हे बारामतीमध्ये जपण्याचं कामकाज केलंय. अतिशय शांततेत ही निवडणूक झाली आणि पुढे कुठल्याही निवडणूक आली तर लोणी भापकरच्या वतीने किंवा या लोणी भापकरचा नागरिक या वतीने किंवा बारामतीकर या सार्थ अभिमाने पुन्हा एकदा तिजोरीच्या चाव्या ह्या बारामतीकरांनाच मिळणार. आणि कुठलाही निधी येत असताना की जर सरपंचांनी सांगितले की कुठलाही एक पत्र जर तयार झालं, जरी निधी टाकण्याचं कामकाज जरी असलं तरी सहकार्य असतं. आणि जे मलिदा गँग, मलिदा गँग जी म्हटलं गेलं होतं, खरंच मलिदा गँगनी मलिदासारखी मतं मागून घेतली आणि दादाने एक विश्व रेकॉर्ड करून दावलं की पुन्हा एकदा 2019ची जी निवडणूक झाली त्याचप्रमाणे 1 लाखाच्या वरती जे मतदान मिळालं ते पूर्ण एक सार्थ बारामतीकर म्हणून एक अभिमान आहे. आणि आपला नेता हा विधानसभेमध्ये एक मानाचे पद घेऊन पुन्हा एकदा या पदावर विराजमान हो, हीच आमच्या भैरवनाथ चरणी प्रार्थना करून मी दोन शब्द संपवतो.